Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
Solapur Mahanagar Palika सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांच्या आदेशानुसार नामनिर्देशन अर्ज विक्री व स्वीकारण्याची प्रक्रिया सोलापूर महानगरपालिका प्रशासनामार्फत नियोजित वेळापत्रकानुसार सुरू करण्यात आली आहे. त्यानुसार मंगळवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नामनिर्देशन अर्ज विक्री करण्यासाठी आली, मात्र या दिवशी एकही नामनिर्देशन अर्ज दाखल झालेला नाही. नामनिर्देशन अर्ज विक्रीस इच्छुक उमेदवारांकडून मोठ्या प्रमाणावर उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून एकूण एक हजार चौऱ्याहत्तर नामनिर्देशन अर्जांची विक्री झाल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी निहाय अर्ज विक्रीचा तपशील याप्रमाणे: निवडणूक निर्णय अधिकारी एक यांच्याकडून एकशे सदुसष्ट, अधिकारी दोन यांच्याकडून एकशे ब्याण्णव, अधिकारी तीन यांच्याकडून एकशे तीस, निवडणूक निर्णय अधिकारी चार यांच्याकडून एकशे वीस, अधिकारी पाच यांच्याकडून एकशे एकाहत्तर, अधिकारी सहा यांच्याकडून एकशे सव्वीस, अधिकारी सात यांच्याकडून एकशे अडुसष्ट नामनिर्देशन अर्जांची विक्री करण्यात आली. ही प्रक्रिया सोलापूर महानगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीतील निर्धारित कक्षामध्ये दररोज सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेत शांततापूर्ण, पारदर्शक आणि सुरळीत पद्धतीने पार पाडण्यात येत आहे. निवडणूक प्रक्रियेत सहभागी होण्याची इच्छा असलेल्या उमेदवारांकडून मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळत असल्याने आगामी दिवसात नामनिर्देशन अर्ज दाखल होण्याची शक्यता प्रशासनाने व्यक्त केली आहे. नामनिर्देशन अर्ज स्वीकारणे, अर्जांची छाननी, उमेदवारी अर्ज माघार तसेच मतदान प्रक्रिया या सर्व टप्प्यांचे आयोजन राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांनी निश्चित केलेल्या निवडणूक कार्यक्रमानुसारच करण्यात येणार आहेत. या संदर्भातील सविस्तर माहिती वेळोवेळी सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर तसेच सूचना फलकावर प्रसिद्ध करण्यात येणार असल्याचेही प्रशासनाने स्पष्ट केले.